हाय, हॅलो, नमस्कार. आज आपण ब्लाऊजची मेजरमेंट कशी घ्यायची आहोत ते बघणार आहोत. पटपट लाईव्हवरती या, कारण ज्या नवीन आहेत त्यांना माहिती नाही ब्लाऊजची मेजरमेंट कशी घ्यायची. तर आज आपण ब्लाऊजची मेजरमेंट घेण्यास लाईव्हवरती आलेलो आहे, त्यामुळे लवकर जॉईन व्हा. पहिल्यांदा आपल्याला काय काय घ्यायचं आहे तर मी ते नोटबुकवर लिहून घेत आहे. पहिल्यांदा आपल्याला मागची उंची घ्यायची आहे. ओके, मागची उंची घ्यायची आहे. त्यानंतर दुसऱ्या यामध्ये आपल्याला पुढची उंची घ्यायची आहे, पुढची उंची घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे बघा. त्यानंतर आपल्याला जी चेस्ट आहे ती घ्यायची आहे. ओके, त्यानंतर आपल्याला घ्यायचे आहे पुढचा गळा घ्यायचा आहे, पुढचा गळा घ्यायचा आहे. ओके, ज्या नवीन असाल ताई त्यांनी लवकर लाईव्हवरती यायचं आहे, मग परत कळत नाही कसं, तर कळत नाही कसं घ्यायचं, त्यामुळे मी माप ऑनलाईन तुम्हाला दाखवता येईल, त्यामुळे लाईव्हवरती लवकर या. त्यानंतर मोंढा घ्यायचा आहे, त्यानंतर भाई घ्यायची आहे, त्यानंतर मागचा गळा घ्यायचा आहे. ओके, आपल्याला इतके मेजरमेंट घ्यायचे आहे बघा. मागची उंची, पुढची उंची, शोल्डर, चेस्ट, पुढचा गळा, मोंढा, बाही आणि मागचा गळा. आपल्या 8 मेजरमेंट घ्यायचे आहे बघा. तुम्हाला दिसतच असेल. हाय, हॅलो, बघा मागची उंची घेतलेली आहे आपण, पुढचा गळा घेतलेला आहे, शोल्डर घेतलेला आहे, चेस्ट घेतले आहे, पुन्हा पुढचा गळा, मोंढा, बाही, मागचा गळा इत्यादी घेतला आहे. तर आपल्याला हा 4 टक्स ब्लाऊज तुम्हाला दिसत असेल लाईव्हवरती तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. लाईव्हवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्की लाईक करायला मात्र विसरू नका. चला तर आपण सुरुवात करते मी. तर ज्या ताईंनी लाईव्हवरती जॉईन झाले आहे त्यांनी जे शिकवते ते काळजीपूर्वक ऐका आणि काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट सेक्शन ओपन आहे, त्यामध्ये तुम्ही कमेंट करा, मी त्याचा ॲन्सर लाईव्हवरती देते. चला आपण आपली लाईव्ह जे जॉईन झाले आहे त्यांचे मनापासून आभार. चला तर आपण मेजरमेंट चालू करूया. पुन्हा एकदा सांगते, पटपट लाईव्हवरती या. लाईव्हवरती भरपूर जण आहे पण लाईक करत नाही. प्लीज एक जणांनी लाईक केलेलं आहे त्यामुळे लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. ओके, बघा आता आपण हा ब्लाऊज आहे हा व्यवस्थित करून घ्यायचा आहे बघा पाठीमागून. ओके, असं व्यवस्थित करून घ्यायचं आहे. मी थोड्या वेळेस लाईव्हवरती आलेले आहे त्यामुळे तुम्ही लवकर जॉईंट होत चला. आणि मी मागची उंची पहिल्यांदा घेणार आहेत बघा. आपल्याला हा 4 टक्सचा ब्लाऊज स्टिच करायचा आहे बघा. मागची उंची किती आहे? 13.5. ओके, 13.5 मध्ये 13.5, त्यामध्ये 1 इंच ॲड केल्यावर किती होतं? 14.5. 10 4 टक्स ब्लाऊज आहे. आता हे मेजरमेंट तुम्ही 4 टक्स, प्रिन्स कट, बोटने, कटोरी सेम पद्धत आहे, फक्त थोडेफार चेंजेस होतात. ते चेंजेस कुठे होतात ते मी सांगणार आहे. बघा हे 14.5 घेतलं ना तर ही 14.5 आहे, हे जसं तसं घ्यायचं आहे खाली पुढच्या उंचीमध्ये, त्यामध्ये पुन्हा 1 इंच मिळवायचं आहे, म्हणजे टोटल 15 इंच म्हणजे 15.5 इंच. हे दोन एक मागची उंची मोजल्यानंतर जे मेजरमेंट झालं आहे त्यामध्येच आपल्याला 1 इंच ॲड करायचे आहे, म्हणजे टोटल 15.5 इंच घ्यायचे आहे. आता हे मेजरमेंट तुम्हाला समजलं असेल. ओके, आता आपण शोल्डर घ्यायचं आहे बघा. शोल्डर कसं मोजायचं आहे मी तुम्हाला सांगते. बघा हे असं व्यवस्थित पकडायचं आहे. आता आपल्याला हे बोटनेक शिवायचं आहे मागून बंद, त्यासाठी आपल्याला शोल्डर जास्त येणार आहेत बघा. आता हा प्रिन्स कट आहे पण हा नॉर्मल ब्लाऊज आहे, बंद गळा नाही आहे. तुम्ही बघू शकता या साईडने असं पानगळा केलेला आहे, त्यामुळे बघा तर आपल्याला किती घ्यायचं आहे बोटनेक बघा. तर ह्या शोल्डरपासून तर ह्या शोल्डरपासून तर इथं 10 इंच हा बंद गळा आहे, पण आपल्याला घ्यायचा आहे शोल्डर टोटली बघा 6.5 आणि 3.5 घ्यायचा आहे. आता हे एकदम छोटी पट्टी आलेली आहे, बंद याच्यामध्ये एवढी छोटी चालत नाही, म्हणून आपण 6.5 आणि 3.5 घेणार आहोत बघा. हे परफेक्ट मेजरमेंट आहे बोटनेक आणि प्लस 4 टकसाठी, कारण आपण हे नॉर्मली आता इथे 10 आले म्हणून आपण 5 आणि 2.25 आणि 5.25 हा नॉर्मल ब्लाऊजसाठी घेऊ शकतो. म्हणजे जेव्हा हा गळा असा असतो तेव्हा आपण ते माप घेऊ शकतो. पण आता आपल्याला बोटनेक ठेवायचं आहे, त्यामुळे आपल्याला हे माप घेता येणार नाही. आता आपल्याला शोल्डर वाढवायचं आहे, त्यामुळं आपण ते माप चेंज करायचं आहे. ओके, त्यानंतर आता आपण काय करणार आहोत, आता फोर्थ आहे बघा, चेस्ट मोजायचे आहे बघा. तर चेस्ट किती बघा 8. आता कधी पण आहे ना, आता हे उलट्या बाजूने बटणं लावले, पण आता ह्या बाजूने हुका लावलेल्या आहेत बघा. ओके, ह्याच बाजूने आपल्याला चेस्ट घ्यायची आहे बघा, ह्या बाजूने घ्यायची नाही, कारण इथं आपण एक्स्ट्रा कापड ॲड केलेला आहे म्हणून ह्या बाजूने नाही घ्यायचे आहे, ह्या बाजूने घ्यायचे आहे. ओके, तर बघा आता आपण इथं चेस्ट मोजणार आहोत. इथं किती आलेली चेस्ट बघा, इथं 7.25 आलेले आहे, म्हणजे 7.5 थोडक्यात धरून चालायचं आहे. मग आता इथे 7.5 आलेले आहे, त्याच्यात आपण 2 इंच ॲड करणार, म्हणजे 7 8 9 9.5, म्हणजे टोटल आपण 10 इंच घेऊया चेस्ट. ओके, कसं माहिती आहे, कधी पण जेव्हा आपण चेस्ट किंवा मग तुम्हाला असं समजलं नाही तर तुम्ही हे बघा असं पण मोजू शकतात बघा. हे बघा असं हे असं ठेवायचं आहे आणि ह्या मोंढ्यापासून तर ह्या मोंढ्यापर्यंत आता इथे किती आलं आहे बघा, 14.5 आलेला आहे, म्हणजे 7 आणि 7 14, 7.25 म्हणजे 7.5 घेऊन चालायचं. ओके, खूप सोपी पद्धत आहे. तुम्हाला ह्या अशी पण तुम्ही मोजू शकतात किंवा असं पण तुम्ही मोजू शकतात. ओके, असं पण मोजू शकतात किंवा असं पण मोजू शकतात. ओके, त्यानंतर आता आपल्याला काय मोजायचं आहे, पुढचा गळा. आता पुढचा गळा कसा मोजायचा आहे बघा, तर हे बघा हे व्यवस्थित असं पकडायचं आहे बघा. हां, आणि हा टेप इथं शोल्डरपाशी ठेवायचा आहे, जे कडेचं जे बोट असेल तिथे ठेवायचं आहे. आणि 5.5 आता इथे किती आलेलं आहे बघा. तर जेव्हा आपण शोल्डर मोजतो तेव्हा ह्या पद्धतीने तुम्ही शोल्डर ठेवायचा आहे. ओके, शोल्डर म्हणजे पुढचा गळा मोजण्यासाठी आपण व्यवस्थित गळा करून घ्यायचा आहे, टेप इथं पकडायचा आहे, बघायचं आहे. आता हा सेंटर किती आलेला आहे बघा, 5.5 आलेला आहे पुढचा गळा. आता आपण पुढचा गळा 5.5 आलेला आहे, त्यात अर्धा इंच ॲड करणार आहोत, म्हणजे टोटल हा गळा येईल 6 इंच. तुम्हाला एवढे माप समजलेच असेल तर, नसेल समजले तर कमेंटमध्ये विचारा. ओके, तर आपल्या या ठिकाणी 5 मापं झाले आहे, मागची उंची, पुढची उंची, शोल्डर. हा शोल्डर आपण बोटनेकचं घेतलेला आहे. नॉर्मली आपलं 2.25 आणि 5.25 येत होतं, पण आपल्याला ते घ्यायचं नाही. ओके, त्यानंतर आपण पुढचा गळा घेतलेला आहे. पुढचा गळा कसा काउंट करा ते पण मी सांगितलं आहे. त्यानंतर बघा आता आपण मोंढा हे करणार आहोत बघा.
तर मोंढा कसा हे करायचं, मोजायचं बघा. ही बाही अशी इकडं सरळ करायची आहे आणि हे इथं असं करून बघायचं आहे आणि हा टेप असा सरळ पकडायचा आहे बघा. आता तुमचा मोंढा किती येतोय बघा. टेप सरळ पकडायचा आहे. ओके, शोल्डरपासून टेप व्यवस्थित पकडायचा आहे. तुम्हाला दिसतंय का नाही कॅमेरा खाली कमेंट करा. I hope तुम्हाला दिसत असेल, नसेल दिसत तर खाली मेसेज करा. आणि ज्या ताईंनी लाईक केला आहे, ज्यांनी आपल्या लाईव्हला लाईक केला आहे त्यांच्या मनापासून आभार. अजून ताई आहे ते जॉईन झालेले आहे, त्यांनी पण लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर तुम्हाला एवढे मी 5 मेजरमेंट दाखवले आहे कसे घ्यायचे. त्यानंतर मी तुम्हाला जे मोंढा आहे ते कसा मोजायचा ते पण एकदा सांगत आहे. जेव्हा बघा ही बाई अशी व्यवस्थित करून घ्यायची आहे आणि शोल्डरला बघा, शोल्डरला जोडायचं, शोल्डरला पट्टे ठेवायचे आहे आणि हे बघा हे असं जोडून घ्यायचं. आता इथं पण किती आलं आहे बघा, 5.5 येते बघा, किती आलेलं आहे 5.5. तुम्ही कसा पण टेप ठेवा, मोंढा 5.5 आलेला आहे बघा. मोंढा 5.5 आलेला आहे. त्यात आपण अर्धा इंच ॲड करणार आहोत. टोटल झाले 6 इंच. ओके, आता 6 इंच झालेले आहे. त्यानंतर आता इतके एवढे माप झाले असतात. त्यानंतर आता आपल्याला बाही मोजायची आहे बघा. ओके, याप्रमाणे करायचे आहे बघा. तर टोटल 12 इंच कळले आहे. जर हीच पाहिजे, जर तुम्हाला साधा ब्लाऊज पीस असेल तर आपण मार्जिनसाठी जास्त ॲड करायचे आहे, पण याच्यासाठी आपण 1च इंच ॲड करायचे आहे. इतके झाले 12. त्यानंतर आता मागचा गळा आहे. मागचा गळा तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण तो कसा घ्यायचा तो पण एकदा बघून घ्या. बघा हे बघा, आता इथं सेंटर पानगळ्याचं कुठं आलंय 8.5 इंच, म्हणजे आपण 8.5 प्लस अर्धा इंच म्हणजे टोटल आपल्या मागचा गळा बघा. त्यानंतर आपल्याला टक्स टाकायचे आहे. मी तुम्हाला हा नेक्स्ट व्हिडिओ दाखवणार आहे, त्यामध्ये टक्स किती टाकायचे ते पण सांगणार आहे. डिटेल व्हिडिओ मेजरमेंट कसे घ्यायचे जास्त होणार आहे, तर तुम्हाला इतकं कळलं असेल तर एक दोन ताई होत्या, त्यांनी मला विचारलं होतं, मेजरमेंट कसं घ्यायचं ते लाईव्हवरती दाखवा. तर तुम्हाला मी दाखवलं आहे. आपल्याला ब्लाऊज शिवण्यासाठी एवढंच मेजरमेंट लागतं. चला तर तुम्हाला समजलंच असेल काही कसे मेजरमेंट घ्यायचे. आणि जर नसेल समजलं तर कमेंटमध्ये विचारा. मी लाईव्ह इथे एंड करते. उद्याचे नेक्स्ट व्हिडिओ असणार आहे प्रिन्स कट आणि सॉरी फोर टक्स कसा कट करायचं, कटिंग दाखवत आहे. चला बाय बाय. जे लाईव्हवरती जॉईन झाले त्यांचे मनापासून आभार. लाईव्ह मी एंड करते. Thank you.